बळीराजा तुला पाताळात घालणारे, बळीराजा तुला पाताळात घालणारे अजूनही तसेच जिवंत.
वा.
तुझ्या जीवावर पोसणारे अजूनही तसेच जातीवंत.
अरे बाप!
वा.
तुझे अंश असणारे आज भिकेला लागत आहेत. तुझे अंश असणारे आज भिकेला लागत आहेत.
खरंय, खरंय.
जागोजागी अनेक वामन
वा वा.
रोज तसेच वागत आहेत.
वा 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 सर.
जागोजागी अनेक वामन आजही तसेच वागत आहेत. तू पाहत असशील, तू पाहत असशील म्हणून साजरा करतोय सण. तुझ्या स्मृती जपताना बळीराजा तुझ्या एवढंच होतं माझं मन. आम्हालाही माहित नाही केव्हा खुलेल जीवन कळी, आम्हालाही माहित नाही केव्हा खुलेल जीवन कळी. इथून तिथून राजा आजही तुझाच जातो बळी. दिवाळीचा प्रकाश पाहून थोडा होतो हर्ष, असं वाटतं क्षणासाठी बळीराजा पृथ्वीवर तुझा झालाय पदस्पर्श, पृथ्वीवर झालाय पदस्पर्श. कधीतरी येईल राज्य बळीराजा, कधीतरी येईल राज्य दिव्या दिव्याने मिळून. कधीतरी येईल राज्य दिव्या दिव्याने मिळून. बहिणींचा विश्वास पक्का, इडा पिडा साऱ्या टळून, इडा पिडा साऱ्या, इडा पिडा साऱ्या टळून.
वा वा वा, छान.